नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024-25च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात आणि जे काही पीक विम्याचा नवीन अपडेट आलेला आहे तेच नवीन अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात एक नवीन आणि गुड न्यूज आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. कारण की मित्रांनो, पीक विमा कॅल्क्युलेशन सध्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू आहे. आता कॅल्क्युलेशन म्हणजे काय ते तुम्हाला सांगतो. पीक विमा वाटप आता शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये करायचा, कसं करायचं, काय करायचं हे संपूर्ण कॅल्क्युलेशन सुरू आहे. नैसर्गिक आपत्ती अंतर्गत क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांचे जे काही कॅल्क्युलेशन आहे ते सुरू आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केले होते यासुद्धा शेतकऱ्यांचे संपूर्ण क्लेमचं कॅल्क्युलेशन सुरू आहे. विमा कंपनी, जिल्हास्तरीय समिती यांच्या माध्यमातून पीक विम्याचं कॅल्क्युलेशन सुरू आहे. याच्यामध्ये विमा कंपनी आणि विमा कंपनी जिल्हास्तरीय पीक विमा कंपनीच्या स्तरीय त्या कंपनीच्या माध्यमातून संपूर्ण हे अपडेट येत असतं. याच्यामध्ये बीड असेल, नांदेड असेल, जालना असेल, हिंगोली असेल, धाराशिव जिल्ह्यामधलं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे. एकंदरीत धाराशिव जिल्ह्यामध्ये 5,32,000 शेतकऱ्यांना 260 कोटी रुपयाचा पीक विमा रक्कम ठरवण्यात आलेली आहे आणि नैसर्गिक आपत्ती अंतर्गत क्लेमच्या शेतकऱ्यांना ह्या पीक विम्याचं वाटप होणार. एकंदरीत नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 5,49,000 शेतकऱ्यांनी पूर्वसूचना विमा कंपनीला दिलेल्या होत्या. त्याच्यापैकी सोयाबीनच्या 4,70,000 शेतकरी पात्र झालेले सोयाबीनसाठी धाराशिव जिल्ह्यातले आणि एकूण 5,32,000 शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. आणि पीक विमा कंपनी आणि जिल्हास्तरीय समिती यांच्या माध्यमातून पीक विम्याचं क्लेमचं कॅल्क्युलेशन हे पूर्ण झालेलं आहे आणि हे सगळा अहवाल जे आहे संपूर्ण डाटा कृषी विभागाला सादर केलेला आहे धाराशिव जिल्ह्याचा. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर कॅल्क्युलेशन कसं झालेलं आहे धाराशिवमध्ये ते आपण पाहूयात. याच्यामध्ये 6,200 हेक्टरी मी जे सांगतोय ते हेक्टरी रक्कम सांगतोय. 6,200 रुपयापासून ते 6,500 रुपये हेक्टरपर्यंत कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे आणि एकूण 260 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर लातूर जिल्हा आहे, लातूर जिल्ह्याचं कॅल्क्युलेशन सुरू आहे, परभणी आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, धाराशिवचं तर तुम्हाला सांगितलंच आहे. हे मराठवाड्यातले 8 जिल्हे असतील. याचबरोबर वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर असेल, पुणे असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, अहिल्यानगर, जळगाव, सोलापूर, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांचा समावेश आहे. गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, या सर्व जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. जवळपास कॅल्क्युलेशन यासाठी असतं की आता 25% अग्रिमच्या विम्यासाठी तर काही 5-6 जिल्हे मंजूर झालेले आहेत. ज्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा 25% मंजूर झालेला आहे. हिंगोलीमध्ये 150 कोटी रुपये मंजूर आहे. याचबरोबर परभणीमध्ये सुद्धा 350 कोटी रुपये मंजूर झालेला आहे. परंतु आता कॅल्क्युलेशन हे कशाचं होत आहे तेही तुम्हाला थोडक्यात सांगतो. कॅल्क्युलेशन म्हणजे आता सरसकट पीक विम्याचं वाटप, सरसकट पीक विम्याचं कॅल्क्युलेशन होत आहे. कारण की आता संपूर्ण जिल्ह्यांच्या अंतिम आणेवाऱ्या जाहीर झालेल्या आहेत. कारण की अंतिम आणेवारी 31 डिसेंबरपर्यंत जाहीर होत असते आणि अंतिम आणेवारी ज्या ज्या जिल्ह्यांच्या 50 पैशापेक्षा कमी येत असतात त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भेटण्याचे चान्सेस जास्त असतात. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आता जे काही सोयाबीनचं जे काही आपण जर पाहिलं तर अंतिम अहवाल जो असतो ते सुद्धा अहवाल आता कृषी विभागाला सादर झालेले आहेत. त्या अहवालानुसार पीक विमा किती द्यायचा, काय द्यायचं ते संपूर्ण जिल्हाधिकारी असतील किंवा पीक विमा कंपनी किंवा ती जिल्हास्तरीय पीक विमा समिती यांच्या माध्यमातून तो अहवाल ठरत असतो. याच्यामध्ये पीक कापणी प्रयोगांती नुकसान ग्राह्य धरला जातं आहे. सुरुवातीला नुकसान किंवा मध्यंतरी नुकसान हे सर्व नुकसान विचारात घेऊनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप होत असतं. आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे, हा पीक विम्याचं कॅल्क्युलेशन कधीपर्यंत पूर्ण होणार? या जानेवारी महिन्यामध्ये या पीक विम्याच्या क्लेमचं जे काही कॅल्क्युलेशन आहे ते पूर्ण होणार आहे. अशा पद्धतीचं एक नवीन अपडेट आलेलं आहे आणि हे सर्व कॅल्क्युलेशन करून हे सर्व डाटा कृषी विभागाला जात असतो आणि कृषी विभागाची मंजुरी भेटल्यावर या पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप होत असतो. आणि खरीप हंगाम 2024-25 करिता म्हणजे 2024-25 या वर्षाकरिता राज्य सरकारने 9 विमा कंपन्या निवडलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये ओरिएंटल असेल, AIC असेल, ICICI असेल, HDFC असेल, युनायटेड असेल, चोलामंडलम असेल, या 9ही विमा कंपन्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यासाठी महत्त्वाचा आहे, माहिती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की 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 आणि नक्की शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.